गुड मॉर्निंग मंडळी, आपण आलो आपल्या बागात. सकाळची साडेसहा वाजलेत. हात आता दगडावणी झालेत. आता त्यात अजून पाण्यात घालायचे. आपण औषध आणले फवारायला. आणि आपण बागात बघू शकता तुम्ही, आता थोडं थोडं हो हे असं झालंय. गाठी म्हणजे सेटिंग हे बघा, हे असं असं हाय. थोडं मागे पुढं मागे सेटिंग झालं थोडं. भेटू पुन्हा. गारवले रे बाबा, नको वाटायला. मंडळी, आपल्या गावातल्या शेतात कंपाऊंडचं तारावडायचं काम सुरू आहे सध्या इथं.
अटक आली आधी अटक आहे.
त्या अँगल अडकलं. हा, आता वडा.
आता वडा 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 अजून वडा थोडं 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 उमेश उमेश थोडं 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 वडा.
हम्म.
अरे वड गेला का?
हम्म. तिथनं हे तर आपल्या कट्ट्यापत्र आलेला आहे आणि गाड्याशींची जेवाई सुट्टी झालेली आहे. गडी जेवायला गेले तर आपण कुल्फीवर दणका दिला.
म्हणजे मका बघून नाही जरा नंबर बघ.
मस्तपैकी सीझन कंपाऊंड झालेला आहे ह्याकडे त्याकडेला. आता ह्या इथे एक गेट, पण ह्या इथे गेट आणि ह्या पोरगं उभारले तिथे एक गेट. पाच वाजल्या का सकाळी अकरा अकरा नाही बारा वाजता आलेलो मी. हो.
ही वेळ झळकती लग्नाची कावेरी विश्वमंगल कार्य या ठिकाणी आणि गौरी घेऊनी वरमाला वाट पाहे अन्नाची. या शुभमंगल प्रसंगी आपण या विवाह बसल्याबद्दल कावेरी विश्वमंगल कार्यामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, तसेच निकम व जगताप परिवारातील आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
अजून जम होते मला. अरे गुलाब लागायले. अरे ते गुलाबच लागायला बाजूला काय बघ. रात्रीचे अकरा वाजता मोटरची लाईट आलेली आहे आणि आपण हे बघा औषध तयार केलेलं आहे. आणि गारवा मगाशी लय लागालता, पण आता एका जागी थांबल्यावर इथं पाण्यात हात घातल्यावर थोडं थोडं कमी लागालय, म्हणजे मोटरचं पाणी जरा गरम होतं. आणि आता बघा आज झाले, तुम्हाला बागाची कंडिशन दाखवतो आपल्या मालाचे सेटिंग एवढं एवढं झालंय आता. ह्या जागा हे बघा एवढं एवढं परत आत हाय कुणीकडं कुणीकडं ते दिसत नाही आता ना. आणि आणि सायाळाचं डबर आहे इथं लई अक्षरशः, म्हणजे एक माणूस आपुट सहा फुटाचा माणूस यात जाऊ शकते. हे असं पुढं ह्या इकडं आडवं गेलेलं आहे. काय त्याच्या आईला येड्यान करते ती, कुठल्या कुठून येले. ट्रॅक्टर गेलेले पुढं वाट करायला.
ए, आवाज वाढव. आवाज आवाज कर, आवाज वाढव. यांचा आज टेलर लवकर भरायचा आलाय म्हणून हे नाचा लागले त्यांच्या पुढे जाऊन. आवाज वाढव की. हा? अरे जा की तू बे, जा पळ. अरे जा रे, ये वाढ. हा. अरे जा रे, गारवा जातोय, जा. अय थांबा म्हण, थांबा म्हण तिथे.
मग काय तर ते तर रान दुसरा आणलेला आहे हेड. सरको अभी माग. अभी डबल चे खींचना पड़ेगा. संपलाय. ए धन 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 धन. ते भर माती उकरलेली तशी आले पुढं. ते ट्रॅक्टरने माती उकरलेली तिची उमरी लागली आता. हा गन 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 गन. थांबा, उठी तिथं.
उभं आहे आता.
निघला बाबा. चलो तडी सुगार.
पुढे घ्या पुढे.
आज जुळलेला आहे पाक. आणि का जुळलेला आहे माल. आजची खेप भरून रवाना झालेली आहे. भेटूया पुढच्या खेपाला. है ना? नो म्हणते.
हा हिला कटाकट वाजते नि ग. यांचं मारायचं झाले बरं, याच्या बोटाला हसाली दादा.
जेव्हा ह्यांना गाणी ह्यांच्या मनासारखी लागली का ना, मागे ट्रॅक्टरला लागली पळायला.